आपण लग्नानंतर देवीला जातो. जागरण गोंधळाची परंपरा प्रत्येकाच्या घरी असते. असं बऱ्याचशा जणांचा गैरसमज आहे की जागरण करत असताना फक्त खंडोबालाच जायचं, तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचे दर्शन घ्यायचे नाही. परंतु मित्रांनो, हा चुकीचा गैरसमज आहे. जागरण गोंधळ करायच्या वेळेस आपल्याला दोन्ही ठिकाणी जावं लागतं, कुलदैवताला आणि कुलस्वामीला. माता तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेला सर्वप्रथम किंवा जेजुरी झाल्यानंतर देखील तुम्ही जाऊ शकता, परंतु देवीचा काकडा आणल्याशिवाय, देवीचं श्रीफळ 5 पावलेलं वाढल्याशिवाय, आई जगदंबेच्या 5 परडी भरल्याशिवाय आपलं जागरण मान्यच होत नाही. का तर जागरणामध्ये सर्वप्रथम देवीचा गोंधळ असतो, देवीला बोलवलं जातं. आई आदिमाया आदिशक्ती भगवती नाथांना देखील साबरी देणारी जगदंबा. असा कोणताच पंथ, कोणताच संप्रदाय नाही की ज्याच्यात देवीचं आवाहन, भगवतीचं आवाहन केलं जात नाही, स्त्री तत्वाचं आवाहन केलं जात नाही. त्यामुळं जागरणाच्या वेळेस अवश्य तुळजापूरला जावं, देवीचं दर्शन घ्यावं. त्यानंतर तुम्हाला भैरवनाथ गावातले जे कालभैरवनाथ असेल त्यांचे दर्शन घ्यावे, जो कुलदैवत असेल त्यांचे दर्शन घ्यावे. ओमकार.